मुल शहरात भंगार चोरांचा सुळसुळाट. शहरात सध्या घर बांधकामाचे काम धडाडीने सुरू आहे. त्यातच भंगार चोरीच्या घटनात वाढ झालेली आहे. रात्रीच्या वेळेला पोलीस गस्त वाढवून सुद्धा भंगार चोरांचे धाडस दिवसेंदिवस वाढत आहे. अशीच एक घटना CCTVमध्ये काय झालेली आहे. संबंधित घरमालकाने मूल येथील भंगार दुकानात जाऊन चौकशी केली असता चोरीचा सामान भंगार दुकानात आढळून आला. तसेच चोरीचा सामान विकत घेणाऱ्या मूल येथील भंगार व्यावसायिकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. खबर महाराष्ट्र न्यूज करिता मूल चंद्रपूर.